अभ्यास करताना विद्यार्थ्यांना सगळ्यात बोरिंग वाटतो ते म्हणजे टेक्स्टबुक वाचणं. परंतु टेक्स्टबुक वाचण्याशिवाय पर्याय देखील नसतो. अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो, अभ्यास करताना टेक्स्टबुक वाचायची काही गरज असते का? विद्यार्थी मित्रांनो, वेलकम दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करायचा म्हणजे टेक्स्टबुक वाचायचं एवढंच आपल्याला माहीत असतं. ग्रामीण भागातले विद्यार्थी असो किंवा शहरी भागातले विद्यार्थी असो, पाठ्यपुस्तक वाचायचं, टेक्स्टबुक वाचायचं म्हणजे अभ्यास एवढंच आपल्याला माहीत आहे. परंतु हल्ली या पाठ्यपुस्तकांशिवाय वेगवेगळ्या प्रकारचे गाईड, अपेक्षित प्रश्न, प्रश्नपत्रिकांचे संच अशा अनेक गोष्टी उपलब्ध आहेत. परंतु यातलं नेमकं काय करायचं हे मात्र विद्यार्थ्यांना समजत नाही. कारण नववीपर्यंत पुस्तक वाचायची त्यांना गरजच पडत नाही. शाळेतले शिक्षकच त्यांना ते सगळं समजून देत असतात. अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो, टेक्स्टबुक वाचणं खरंच गरजेचं असतं का? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी एक गुपित सांगतो की दहावीच्या वार्षिक परीक्षेत नव्वद टक्के प्रश्न जे आहेत ते टेक्स्टबुक मधूनच येतात. कोणताही विषय असो, त्याचे सगळे प्रश्न हे टेक्स्टबुक मधूनच येतात. त्यामुळे आता तुम्हीच ठरवा, टेक्स्टबुक वाचणं महत्त्वाचं असतं किंवा नसतं. विद्यार्थी मित्रांनो, दहावीच्या परीक्षेत जर नव्वद टक्के किंवा शंभर टक्के प्रश्न जर टेक्स्टबुक मधून येणार असतील तर टेक्स्टबुक वाचणं खूप आवश्यक असतं. ते भले बोरिंग असेल परंतु त्याच्याशिवाय पर्याय नाही. अर्थात आजच्या या व्हिडिओमध्ये टेक्स्टबुक वाचणं कसं इंटरेस्टिंग करायचं आणि टेक्स्टबुक वाचणं तुम्हाला कसं आवडू शकेल याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेक्स्टबुक वाचायचं म्हणजे नेमकं कोणत्या विषयाचं वाचायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सायन्स आणि समाजशास्त्र हे जे विषय थिअरीचे आहेत ते टेक्स्टबुकमधून करणंच खूप आवश्यक असतात. याचं कारण असं आहे की या दोन्ही विषयांमधले शंभर टक्के प्रश्न हे टेक्स्टबुकमधूनच आलेले असतात. गणित हा विषय आहे की गणितामध्ये थिअरी तर नसते, परंतु उदाहरण असतात. ते उदाहरण आपण सोडवू शकतो, पुन्हा पुन्हा त्याचे रिव्हिजन करू शकतो. परंतु ज्या विषयामध्ये थिअरी आहे तो लक्षात ठेवण्यासाठी टेक्स्टबुक वाचणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे सायन्स आणि समाजशास्त्र या दोन्ही विषयांसाठी तुम्ही टेक्स्टबुक जर वाचले, व्यवस्थित त्याचा जर अभ्यास केला तर तुम्हाला या विषयांमध्ये पैकीच्या पैकी मार्क देखील पडू शकतात. भाषा मग ती कोणती असो, इंग्लिश, हिंदी, मराठी, संस्कृत किंवा तुम्ही जी भाषा घेतली असेल या प्रत्येक भाषेसाठी टेक्स्टबुक वाचणं, टेक्स्टबुकचा अभ्यास करणं अतिशय आवश्यक आहे. कारण भाषेतल्या प्रश्नपत्रिकातील शंभर टक्के प्रश्न टेक्स्टबुकमधूनच येतात.
अर्थात भाषेचा अभ्यास करताना तुम्ही शाळेत तुमचे शिक्षक जे शिकवतात त्याच्याकडे लक्ष दिलं तरी पुरेसं आहे, कारण ते त्याच्यामध्ये खूप वाकबगार असतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेतले शिक्षक भाषा शिकवू शकतात. ती मराठी असो, हिंदी असो, इंग्लिश असो किंवा संस्कृत असो. त्यामध्ये पद्याचा भाग, गद्याचा भाग, त्याचप्रमाणे व्याकरण या सगळ्या गोष्टी ते समजून सांगतात. भाषा शिकताना तुम्ही शिक्षकांवर जर अवलंबून राहिला किंवा पैकीच्या पैकी मार्क देखील पडू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे जे विषय आहे टेक्स्टबुकसाठी ते म्हणजे सायन्स आणि समाजशास्त्र. आता हे दोन विषयांचे टेक्स्टबुक कसं वाचायचं त्याचं टेक्निक मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, सायन्स आणि समाजशास्त्र या विषयांचे टेक्स्टबुक तुम्ही जर लेक्चर ऐकल्यानंतर वाचले तर तुम्हाला ते जास्त समजतील, कारण सायन्समध्ये बऱ्याच गोष्टी नवीन असतात, त्या तुम्हाला कदाचित माहीत नसतात आणि जर तुम्ही त्या न समजून घेताना जर वाचला तर तो विषय तुम्हाला कदाचित अवघड वाटण्याची शक्यता आहे. त्यामुळे शाळेमध्ये पहिलं लेक्चर झाल्यानंतर किंवा युट्यूबवरचं एखादं लेक्चर ऐकल्यानंतर जर तुम्ही तो धडा वाचला तर तुम्हाला बऱ्याचशा कन्सेप्ट किंवा कल्पना बरोबर समजू शकतील. त्यामुळे सायन्स आणि समाजशास्त्र या दोन विषयात लेक्चर झाल्यानंतर पाठ्यपुस्तकं वाचावेत असं सांगितलं जातं. भाषेच्या बाबतीत मात्र तसं नाही. भाषा ही बऱ्यापैकी आपल्याला अवगत असते, मराठी, हिंदी, इंग्रजी आणि संस्कृत. तर ह्या भाषांच्या बाबतचे जे पुस्तक आहे, या भाषांचे जे टेक्स्टबुक आहे, हे तुम्ही तुम्हाला शिकवायच्या आधी जरी वाचले तरी तुम्हाला बऱ्यापैकी समजू शकेल. अगदी डिटेलमध्ये नाही कळालं तरी बऱ्यापैकी समजू शकेल. मात्र समाजशास्त्र आणि सायन्स याची पुस्तकं किंवा याची टेक्स्टबुक लेक्चर झाल्यानंतर वाचले तर तुम्हाला त्यातल्या गोष्टी बऱ्याचशा समजू शकतील. आता समाजशास्त्र आणि सायन्स हे विषय शिकताना दोन पद्धती वापरल्या जातात. एक म्हणजे प्रश्न विचारायचा आणि दुसरी म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू एच. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा शिक्षक शिकवताना या पाठावर किंवा या भागावर असा असा प्रश्न येऊ शकतो किंवा मागच्या वेळेस आलेला होता असं सांगतात. त्यावेळेस तुम्ही तुमच्या त्या नोट्समध्ये किंवा पुस्तकावरच जर तो प्रश्न लिहिला तर ते पान आहे ते तुम्ही ज्यावेळेस पाहाल ते पाहिल्याबरोबर तुमच्या लक्षात येईल की या भागावर हा प्रश्न विचारला जातो आणि त्या पद्धतीने मग तुम्ही वाचाल आणि तुमच्या ते लक्षात राहतं. विद्यार्थी मित्रांनो, टेक्स्टबुक वाचण्याची एक सगळ्यात सोपी आणि लोकप्रिय पद्धत म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू एच. विद्यार्थी मित्रांनो, टेक्स्टबुक वाचताना डब्ल्यू डब्ल्यू एच ही पद्धत जनरली वापरली जाते.
समजा तुम्ही सायन्सचा अभ्यास करतात तर सायन्सचे जे वेगवेगळे टॉपिक आहेत, उदाहरणार्थ what, व्हाय आणि हाऊ हे तीन प्रश्न जर तुम्ही कुठल्याही याला विचारले तरी तुमचा तो अभ्यास व्यवस्थित होतो आणि तुम्ही तो नीट व्यवस्थित करू शकता. परीक्षेमध्ये प्रश्न कोणते येतात, त्याची उत्तरं या ठिकाणी कशी आहेत आणि ही कन्सेप्ट समजून ते जे उत्तर आहे ते तुम्हाला तुमच्या भाषेत द्यायचं आहे. एवढाच हा टेक्स्टबुक वाचण्याचा मुख्य अर्थ आहे. तर मित्रांनो, बरेच विद्यार्थी असे असतात की ज्यांना आपलं टेक्स्टबुक खराब करायचं आवडत नाही. ते जसंच्या तसं कोरं स्वच्छ ठेवण्यापेक्षा तुम्हाला समजतील अशा ज्या सूचना आहेत, तुम्हाला समजतील अशा ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्यावर तुम्ही अगदी आरामशीर लिहू शकता. ज्यावेळेस टेक्स्टबुक वाचतात त्यावेळेस शिक्षक जे परीक्षेला येणारे जे प्रश्न सांगतात ते तुम्ही त्याच्यावर बाजूला लिहू शकता. त्याचप्रमाणे डब्ल्यू डब्ल्यू एच या पद्धतीने देखील ही कोणती उत्तरे या ठिकाणी आहेत किंवा कोणत्या पद्धतीचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर आहेत या गोष्टी देखील तुम्ही या पुस्तकावर लिहू शकता. याचा फायदा असा होतो की ज्यावेळेस तुम्ही ते टेक्स्टबुक पुन्हा वाचतात त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण टेक्स्टबुक वाचण्याची गरजच नसते. लक्षात घ्या, जे टॉपर्स विद्यार्थी आहे ते आपल्या पुस्तकांवरच या बऱ्याचशा सूचना लिहितात आणि ते प्रत्येक वेळी पूर्ण पुस्तकच्या पुस्तक कधीही वाचत नाही. ते फक्त महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत, महत्त्वाचे जे शब्द आहेत, जे कीवर्ड्स आहेत ते फक्त वाचतात आणि ते वाचल्यानंतर पुस्तकामध्ये काय आहे हे आपलं सगळं लक्षात येतं. पुस्तक वाचल्यानंतर तुम्ही तुमच्या भाषेत जर नोट्स तयार केल्या तर या नोट्स तुम्हाला वार्षिक परीक्षेच्या वेळी किंवा कोणत्याही परीक्षेच्या वेळी अतिशय उपयुक्त ठरू शकणार आहे. तुम्हाला समजलेली प्रत्येक कल्पना, तुम्हाला समजलेला प्रत्येक भाग तुम्ही तुमच्या भाषेत ज्यावेळेस लिहाल आणि तेच उत्तर तुम्ही ज्यावेळेस लिहाल त्यावेळेस तुम्हाला भरपूर मार्क मिळू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, टेक्स्टबुक वाचण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे टेक्स्टबुकचा अभ्यास करणं, मनापासून करणं आणि तो लक्षात ठेवणं ही सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या एका मित्राला तो शेअर करा.